हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आता तुम्ही म्हणसाल अशी का बसले, कारण तुम्हाला तर माहीत आहे आपल्या ब्लॉग डेली ब्लॉगिंगचं चॅनल आहे. तर तुम्हाला थंबनेलवरून थोडंसं लक्षात आलंच असेल आज मी कशाबद्दल तुमच्यासोबत काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या शेअर करणार आहे. कारण एक गेल्या वेळेस मी एक आठवडा झाला एक व्हिडिओ शेअर केलता की मी वेट लॉससाठी काय केलं काय नाही. तर तेव्हा बऱ्याच ताईंच्या खूप कमेंट आल्या की तू प्रॉपर माहिती अशी सांगितली नाही, प्लीज एकदा एक त्याच्यावरती एक व्हिडिओ बनव जेणेकरून आम्हाला सुद्धा आमचं वजन कमी करायला होईल. तर चला म्हटलं जे काही साध्या सोप्या टिप्स आहेत त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई काहीही खर्च न करता आम्हाला सांग जेणेकरून आम्ही करू शकतो. कारण प्रत्येकाची कसं परिस्थितीनुसार राहावं लागतं. आता हजार रुपये ते जे काही Workout आहे ते जॉईन करण्यासाठी आपल्याला हजार रुपये लागतात किंवा अजून काही प्रोडक्ट वगैरे घ्यायचं म्हटलं तर आपल्याला पैसे लागतात. तर त्यामुळे बऱ्याच ताईंनी क कमेंट केल्या की काहीही खर्च न करता आम्हाला तुझा काही Diet plan आहे किंवा का कशाने तू वजन कमी केलं ते सुद्धा आम्हाला सांग. तर चला म्हटलं नाश् सकाळी उठल्यापासून पर्यंत झोपेपर्यंत काय खायचं काय नाही खायचं हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि एक चॅलेंजसुद्धा तुम्हाला देणार आहे की तीस दिवसात तुम्ही पाच किलो वजन कमी करून दाखवायचं म्हणजे दाखवायचं. जर ताईंना जर काही ताईंना हे खरंच करायचं आहे त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. कारण ह्या जे मी सांगते ना त्यांनी एक शंभर टक्के म्हटलं तरी चालेल, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के तुमचं वजन पा तीस दिवसात पाच किलो तरी कमी होणार. कारण ते मी मी स्वतः अनुभवले तर म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही हे चॅलेंज घेण्यासाठी हे असाल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला आता सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत जे काही माझं Diet plan आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि आता दोन तीन ब्लॉग टाकले मी की म्हणजे माझं काही Daily routine असतं तेच मी शेअर करत असते. तेव्हा बऱ्याच ताईंनी कमेंट केले की तुझं आता आता सध्या वेट किती आहे आहे. तर मी बरोबर एका महिन्यात एक महिना आणि वरचे काही आठवडा झाला असेल तर तेवढ्या ह्याच्यात मी बरोबर माझं सात किलो वजन कमी केलेलं आहे. आणि खरंच खूप छान. असं नाही की मी हे औषध घेतलं किंवा एकदम स्ट्रिक्टली मी जे काही एकदम असं डाएट फॉ फॉलो केलं की ख खायचं नाही किंवा हे खायचं नाही ते खायचं नाही, असं काही नाही. जे काही आपण रोज आपल्या स्वयंपाकामध्ये बनवतो, आपल्या घरामध्ये जे काही सर्वांसाठी बनवतो तेच आपल्याला खायचं आहे. पण ते कसं खायचं क आणि काय करायचं हेच मी तुमच्यासोबत शेअर आता पहिल्यापासून तुम्हाला सांगते. सकाळी उठलं की कधीही डायरेक्ट गरम पाणी प्यायचं नाही, जेणेकरून काय होतं आपलं हे खांदा आहे ना, हे मान आणि खांदा, त्याला आता आपण पितो आता आपल्याला काहीच वाटणार नाही. जसं जसं आपलं वय होईल तसं जसं हे हे मान किंवा हे खांदा दुखायला सुरुवात होते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या लगेच आपल्याला गरम पाणी प्यायचं नाही. गरम पाणी असू द्या किंवा तुम्ही त्यामध्ये लिंबू पिळून प्या हे करत असाल तर डायरेक्ट लगेच प्यायचं नाही. तर कधी प्यायचं हे तुम्हाला मी सांगते. आणि जरी तुम्हाला चहाची सवय असेल आणि चहा तुम्ही कसल्याही परिस्थितीत सोडू शकत नाही तर तुम्ही काय करू शकता, आपलं जे चहा पावडर असते ना त्या थोडीशी टाकून थोडासा गूळ एकदम किंचित, कारण साखर आणि गूळमध्ये सेम प्रमाणात कॅलरीज असतात, पण गूळ जसं आपल्या शरीराला आरोग्यासाठी चांगला आहे तसं साखर नाही. त्यामुळे तुम्ही एक थोडासा आपल्याला नॉर्मल असं गोड लागण्यासारखं थोडासा गूळ टाकायचा आणि तो चहा बनवून पिऊ शकता. तर हे झालं. आणि नंतर मग तुम्ही नाश्त्यासाठी फ्रूट खाऊ शकता किंवा बेसनचे पदार्थ, ढोकळा म्हणा, बेसन चिल्ला म्हणा, अजून काही जे काही तुम्ही पदार्थ बनवता ते खाऊ शकता. फक्त तेलामध्ये तळलेले क खायचे नाहीत. तुम्ही तव्यावरती थोडंसं तेल टाकून फ्राय करू शकता. जे काही बेसनाचे पदार्थ आहे, बेसनाचे पदार्थाने सुद्धा आपलं वजन वाढत नाही. फक्त तळलेले नसावं की भजी वडापाव असं काही खायचं नाही. आणि जरी ते शक्य नसेल झालं तर तुमच्या घरात ॲपल आणि ऑरेंज किंवा पेरू ह्या तिन्हीपैकी कोणतेही फळ असेल तर ते तुम्ही खाऊ शकता. आणि बनाना प्लीज खाऊ नका, कारण बना बनानामध्ये आहे ना कॅलरीज जास्त असतात आणि साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, त्यामुळे ते वजन कमी करायला हेल्प करत नाही, वजन वाढवायला हेल्प करतं. ज्याला वजन वाढवायचं आहे त्यांनी ते खाऊ शकाल. तर हे झालं आपल्याला जे काही सकाळचा नाश्ता आहे. आणि सकाळचा नाश्ता आहे ना एकच टाईम फिक्स करा, जेणेकरून तुम्हाला आहे ना रोज तेच टाईम फॉलो करायचा आहे. आज असं नाही की आज मी नऊला नाश्ता केला, उद्या मी अकराला करणार, उद्या दहाला केलाय तर परवा दिवशी नाश्ताच करणार नाही, असं अजिबात करायचं नाही. जे काही आपला टायमिंग आपण एका दिवसाचा फिक्स केलेला आहे तोच आपल्याला कंटिन्यू तीस दिवस करायचा आहे. मी एक फ्रूट खाऊ शकता, पेरू तर खूप, आणि आता ह्या सीझनमध्ये आपल्याला पेरूसुद्धा अवेलेबल असतो, त्यामुळे तुम्ही पेरू खा. पेरूने खरंच भूक पण लागत नाही. आणि मी सध्या आता मला ॲपल पण नाही आता खाऊ वाटत, आणि पेरूच पेरू मला खूप आवडतो, त्यामुळे मी पेरू खाते नाश्त्याला. आणि नंतर मग डायरेक्ट तुम्ही तुम्हाला जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवण करू शकता. असं नाही की भूक लागली नाही तरी जेवायचं टाईम झाला म्हणून नाही. जेव्हा तुम्हाला भूक लागेल मग तुम्हाला कळेल आपल्याला को एक ते दोन दरम्यान आपल्याला भूक लागते का बारा ते एक दरम्यान असं भूक लागते, तुम्हाला समजेल. तुमच्या आता प्रत्येकाच्या शरीराचं कसं वेगळं असतं, तर मग तुम्ही त्या टायमिंगला जेवण करू शकता. आता जेवणामध्ये जर तुम्हाला चपाती खावीशी वाटत असेल तर चपाती खा, एक चपाती फक्त तेलच लावू नका. आता आपण रोजच्या चपातीला कसं आतून पण तेल लावतो, भाजताना पण तेल लावतो, फक्त तुम्ही तुम्हाला जी चपाती खायची आहे ती त्या चपातीला अजिबात तेल लावू नका, तशीच ठेवा भाजून वगैरे, तर मग ते तुम्ही खाऊ शकता. फक्त चपाती जर खात असाल तर त्यासोबत भात खाऊ नका, कारण हे कॉम्बिनेशन जरा वेगळं होतं, त्यामुळे आपलं वजन काय कमी होत नाही, उलट वाढायला सुरुवात होते. तर आणि जेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला जर आपण चपाती असो किंवा भाकरी असो, जेवताना आपल्याला एक घास बत्तीस वेळा व्यवस्थित असा चावून खायचं आहे, जेणेकरून त्याचं लिक्विड फॉर्ममध्ये जात नाही तोपर्यंत आपल्याला चावायचं आहे. आता सुरुवातीला खूप कठीण जाईल, कारण मला सुद्धा खूप कठीण गेलं बत्तीस वेळा चावाय. आणि मला आहे ना पहिल्यापासून एकदम फास्ट खायची सवय आहे आणि माझं नाही म्हटलं पाच मिनिटात जेवण होतं, पण आता मी थोडासा टाईम देते, कारण आपल्याला वजन पण कमी करायचं आहे, छान पण दिसायचं आहे आणि व्यवस्थित पण आपली श तब्येत शरीर ठेवायचं आहे, तर थोडंसं आपल्याला कष्ट घ्यावंच लागेल. जरी तुम्हाला Workout करायला जमत नसेल किंवा काय, तर प्लीज दिवसातून एकदा तरी सकाळ असो किंवा संध्याकाळ असो थोडंसं चाला, जेणेकरून जे काही आपल्या शरीराची हालचाल आहे ती होईल. कारण आता बऱ्याच महिला आपण हाऊसवाईफ असतो, घरातलंच काम, नंतर मग आपण निवांत असतो, किंवा ज्या महिला जॉबला जाते त्यांचीसुद्धा अजिबात हस हालचाल होत नाही. जाताना त्या गाडीने जातात, रिक्षाने जातात, आलं की मग घरातलं काम, तरीसुद्धा तेवढ्या टाईममधनं दहा ते वीस मिनटं तरी स्वतःसाठी काढा आणि थोडंसं चालून या, जेणेकरून काय होतं जे काही शरीरातली हालचाल आहे होते आणि आपली शरीरातली चरबीसुद्धा कमी व्हायला मदत होते. तर एक महत्त्वाचं सांगायचंच राहिलं माझ्याकडून, तर जेवताना अजिबात पाणी प्यायचं नाही. जेव्हा तुम्हाला जेवायचं आहे त्याच्या अगोदरसुद्धा पाणी प्यायचं नाही. म्हणजे आता भूक लागली, चला आता मी ताट वगैरे रेडी केले, आता पाणी पिऊन घेते अगोदर, मग जेवायला सुरुवात कराय करते, असं करायचं नाही. जेवायचं म्हटलं तर अर्धाभर तास तरी अगोदर पाणी प्यायचं. जेवल्यानंतर अर्धा एक तासाने आपल्याला पाणी प्यायचं आहे. तर तुम्ही आता गरम पाणीसुद्धा पिऊ शकता, कारण गरम पाणी प्यायल्यामुळे आहे ना जे काही आपली पचनक्रिया आहे ती व्यवस्थित होते आणि छान असं अन्न पचलं जातं. तर तुम्ही जेवल्यानंतर एक अर्धा ते पाऊण तास तरी थांबा, लगेच पाणी पिऊ नका. जेवताना सुद्धा पाणी पिऊ नका. जेवल्यानंतर अर्धा पाऊण तास झाल्यानंतर थोडंसं पाणी गरम करा, त्याच्यामध्ये तुम्हाला मध टाकू शकाल किंवा गूळसुद्धा टा टाकलं तर चालेल, किंवा मग आपलं साधं गरम पाणी करून ते पिऊ शकता. तर हे झालं आपलं जेवणाचं, दुपारच्या जेवणाचं व्यवस्थित सांगितलं. प्लीज समजलं असेल तर मला नक्की कमेंट करा, कारण माझं काही हे चॅनल नाही, आपलं जे काही डेली ब्लॉगिंगचं चॅनल आहे त्यामुळे त्याच्यात मी <laughs> व्यवस्थित आहे, पण जरी काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा आणि कमेंट करून सांगा अजून काही तुमचे क्वेश्चन असतील तर. झालं आपल्या दुपारच्या जेवणाचं. आता संध्याकाळी काय खायचं, भूक लागली, कारण आपल्याला तर सवय असते मस्त असा चहा करतो, त्यासोबत बिस्किट टोस्ट असं खात असतो, पण आता संध्याकाळी थोडंसं तरी तुम्हाला पोटाला म मनाला समजावं लागेल, किंवा तुम्ही तुम्ही ग्रीन टी पिऊ शकता. आता ताईंनी बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलं की ताई ग्रीन टीच्या ठिकाणी दुसरं काय सांग ना, तर तुम्ही आहे ना आता सकाळचं तर तुम्ही गुळाचा चहा पिलाय, त्यामुळे संध्याकाळी प्लीज पिऊ नका. फक्त तुम्ही आहे ना चहा पावडर टाका पाण्यामध्ये आणि त्यामध्ये दूध पण टाकू नका, ते गरम करून प्या, किंवा त्या ठिकाणी तुम्ही ग्रीन टी सुद्धा पिऊ शकता. कारण मी आता ग्रीन टी पिते आणि खरंच ग्रीन टीने खूप छान असं फ्रेश वाटतं, भूक वगैरे लागत नाही. तर हे तुम्ही किती तुमचं जे काही चहाचा नाश्त्याचा टायमिंग आहे त्यामध्ये करू शकता. आणि आता हे झालं, त्यासोबत थोडंसं फ्रूट पेरू वगैरे असला तर तुम्ही खा खाऊ शकता. किंवा सकाळच्या नाश्त्याला सुद्धा जरी काही तुमच्या घरात फ्रूट्स अवेलेबल नसेल तर तुम्ही अर्धी भाकरी खाऊ शकता किंवा चपातीसुद्धा खाऊ शकता. फक्त व्यवस्थित असं चावून बत्तीस बार फॉर्म्युला असतो ना, तो आपण जेवताना नाश्ता करताना सुद्धा तेच आपण फॉलो करायचा. जरी कसं होतं आपण मिडल क्लास फॅमिलीतला, असं नाही की प्रत्येक वेळेस आपल्या घरात फ्रूटच असेल, एखाद्या वेळेस असतं एखाद्या वेळेस नसतं. कारण मी पण माझ्या पण घरात तसंच असतं म्हणून मी तुम्हाला सांगते. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही भाजी चपातीसुद्धा खाऊ शकता. फक्त एक तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये एक चपाती खात असाल तर नाश्त्यामध्ये अर्धीच खा किंवा भाकरीसुद्धा चालेल तुम्हाला नाश्त्यामध्ये, जरी काही तुमच्या घरामध्ये फ्रूट वगैरे नसेल तर. आता हे मी तुम्हाला ऑप्शन सांगितलं आहे, जरी तुमच्या घरात अवेलेबल असतील तर तुम्ही खाऊ शकता. फक्त केळी आणि जास्त गोड प्रमाणातले जे फ्रूट असते ते खायचे नाहीत. तर आता हे झालं, मी आता सकाळचं पण सांगितलं, दुपारचं पण सांगितलं, आता संध्याकाळचं चहाचं ही वगैरे ते पण सांगितलं. तुम्ही आता डायरेक्ट आता जेवणाचं, जेवताना काय करायचं, तुम्ही आता बघा मी लवकर उशिरा जेवत होते रोज, अकरा वाजायच्या कधी साडेदहा वाजायच्या, पण एवढा उशिरा जेवायचं नाही. जेणेकरून काय होतं, आपण दिवसभर काय खाल्लं असो किंवा नसो, पण संध्याकाळचं आहे ना एक टायमिंग ठेवायचा. तुम्ही आता जेवत असाल ना त्या टायमिंगच्या दोन तास अगोदर जेवण करायचं. आणि दोन तास अगोदर जेवण केले की दुपारचं आपण कसं पाणी पिलं नाही, जेवणाच्या अगोदर पण पाणी पिलं नाही, नंतर कधी प्यायचं तेच इथं पण फॉलो करायचं. आणि जेवताना तुम्ही संध्याकाळचं भाकरी खाऊ शकता, कारण भाकरी कशी पचायला हलकी असते, जेणेकरून ते पचनक्रिया व्यवस्थित होईल. भाकरीसोबत कोणतीही भाजी खाऊ शकता, बटाटा असो, कारण आता भाकरीसोबत आपण रस्सा भाजीच खातो, त्यामुळे तुम्ही पालेभाजी असू द्या, कडधान्य असू द्या. आता जे काही खायचं आहे ते मी सांगून टाकलं. तर आता हे झालं पूर्ण दिवसाची आपली जे काही डाएट आहे. आता डाएट तर म्हणायचं नाही, कारण आपण पोट भरून जेवतोय, आपलं पोट असं रिकामं नाही की आपल्याला खूपच भूक लागले आणि आपल्याला डाएट करायचं जेवायचंच नाही, असं काही नाही. व्यवस्थित आपल्या संध्याकाळी तुम्ही छान अशी मोठी अशा आकाराची भाकरी बनवून खाऊ शकता, ज्वारीची असो बाजरीची असो. तर त्यामुळे आपल्याला असं मला तर नाही हो झालं, फक्त श सुरुवातीला आठ दिवस आहे ना मला सवय होती बिस्किट चहा असं तसं गोड पदार्थ खायची, त्यामुळे थोडंसं आठ दिवस मला खूप अवघड गेलं, तिथून सवय लागली, त्यामुळे परत काही वाटलं नाही. काय खायचं नाही हे पण एक एकदा लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुम्हाला वजन कमी करायला अगदी आपल्याला खूप छान फायदा होईल. आपल्याला कुठलाही खर्च करायचा नाही किंवा कोणतंही हर्बल पावडर जे आता मार्केटमध्ये खूप ट्रेंडमध्ये आहे ते अजिबात घ्यायचं नाही. त्यामुळे काय होतं, वजन तरी कमी होतं, दहा दिवसात दहा किलोसुद्धा वजन कमी होतं, पण ते आपल्या शरीरासाठी चांगलं नाही. बेकरी प्रोडक्टसुद्धा खायचे नाही, बिस्किट केक जे मैद्याने बनते ते अजिबात खायचं नाही. म्हणजे आपल्याला गोडच खायचं नाही. फक्त आता सकाळचं सवय असते बऱ्याच ताईंना की चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवात होतच नाही, त्यासाठी थोडासा गुळाचा चहा तुम्ही पिऊ शकता, मी सुरुवातीला सांगितलंय. पण आपल्याला अजिबात बिस्किट, मैद्याचे जे काही पदार्थ आहेत, तळलेले पदार्थ आहेत ते अजिबात खायचे नाही. हां, आता तुम्हाला आता आपल्याला सवय असते मस्त अशी चटपटीत वगैरे काहीतरी खायची, तर तुम्ही आठवड्यातून एकदा दोनदा इडली बनवू शकता किंवा इडली चटणी, सांबर, डोसा असं काहीतरी बनवून मनाला पण बरं वाटेल आणि खाऊ वाटतं, कारण आपण माणूस <laughs> माणूस आहे आणि आपल्याला इच्छा होते खायची, हे खाऊ ते खाऊ, तर हे तुम्ही खाऊ शकता आठवड्यातून एकदा दोनदा, किंवा ढोकळा म्हणा, असं काही आपल्या जे शरीरासाठी चांगलं आहे ते तुम्ही खाऊ शकता. फक्त वडापाव, जे काही पाव वगैरे आहेत, ब्रेड आहे ते सुद्धा आपल्याला खायचे नाहीत. I hope की तुम्हाला ही मी दिलेली माहिती समजली असेल आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या वेट Weight loss journey मध्ये ह्याचा फायदा होईल. तर प्लीज तीस दिवसाचं चॅलेंज घेऊन बघा. करताना खूप अवघड वाटतं, पण एकदा आपण सुरुवात केली की अजिबात काय वाटत नाही. आपल्याला रोज उत्सुकता लागते की आज किती वजन कमी झाले, उद्या किती कमी. आता मी तर आहे ना ऑनलाईन आपलं हे मागवलं आहे वेट मशीन, रोज चेक करते, कारण एक तरी किलो वजन कमी झालं तरी आपल्याला मोटिवेशन भेटते की हां होते ह्याने वजन कमी, आपण हे सुरू कंटिन्यू करायला पाहिजे. आणि तुम्हाला आता नाही शक्य झालं मशीन वगैरे घ्यायची, तर तुम्ही एकदा आता सुरुवात केली ना तीस दिवसाचे चॅलेंज घ्यायचं, तेव्हा तुम्ही एक बाहेर जाऊन वजन चेक करू शकता आणि तीस दिवसानंतर सुद्धा वजन चेक करू शकता. जरी तुम्हाला वेट मशीन घ्यायची असेल तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही परचेस करू शकता आणि आपल्या Weight loss journey ला सुरुवात करू शकता. कसा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.